नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हातकणंगले तालुक्यातील मजले गावात अल्पवयीन मुलीशी गैरवर्तन केल्याप्रकरणी प्रमोद रामचंद्र घारगे वय वर्ष चाळीस राहणार मजले या इसमावर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घडलेल्या प्रकारामुळे मजले गावात खळबळ माजली असून ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे आरो आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. तर फिर्यादी याची अल्पवयीन मुलगी घरासमोर उभी असताना आरोपी प्रमोद घारगे याने तिच्या मानास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. त्यामुळे मुलगी घाबरून घरात गेल्यानंतर तिने संपूर्ण प्रकार तिच्या आई वडिलांना सांगितला. त्यानंतर मुलीच्या वडिलांनी मोबाईलवरून प्रमोद घारगे या झालेल्या प्रकाराबद्दल विचारणा केली असता घारगे यांना त्यांनी शिवीगाळ करून धमकी दिली. दरम्यान मुलीला सोबत घेऊन आई वडिलांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात घटनेची माहिती दिली. त्यानुसार प्रमोद रामचंद्र घारगे यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम व बालकांचे लैंगिक अत्याचारांपासून संरक्षण अधिनियम कलमांतर्गत हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पिलाने हे करत आहेत.